श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तू हा संदेश उघडला आहेस तिथून तुझ्यासाठी दरवाजे उघडणे सुरू झाले आहे. बाळा, माझ्या कार्यांना उशीर नाही तर जलद गतीने तुझ्यासाठी आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश आहे. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची आहेत, तेव्हा पुढील काही मिनिटे मन एकाग्र करून हा संदेश ऐकत राहा, कारण तुझ्यासाठी पाठवलेले आशीर्वाद हे तुझ्याकडून कोणीही हेरावून घेऊ शकत नाही. तुझ्यासाठी दिव्यद्वार उघडल्या जात आहे, जिथून पुढे तुझ्यासाठी खूप काही आशीर्वाद, खूप काही चमत्कार आणि खूप काही भेटवस्तू तुला दिल्या जाणार आहेत. बाळा, मला असे वाटते की तू कधीकधी तुझ्या मनात खूप काही प्रश्न किंवा शंका घेतोस, पण आज तुझ्या सर्व काही शंकांचे निरसन करण्यासाठी, तुझ्या पवित्र आत्म्याला अधिक पवित्र बनवण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुम्ही जर असे वाटून घेत असाल की तुम्हाला त्या कार्यांना उशीर लागत आहे किंवा तुमच्यासाठी ते दरवाजे आजपर्यंत बंद आहेत, तर आज मी तुम्हाला आनंदाची बातमी देण्यासाठी आलो आहे. तुमचा भाग्योदय निश्चित केल्या जात आहे. तुम्ही एक प्रेमाने, आनंदाने भरलेला आत्मा आहात. तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद हे आले आहेत. या संदेशाच्या माध्यमातून मी तुम्हाला आशीर्वाद प्रदान करतो की तुम्ही सर्व काही प्राप्त करणार आहात, जी तुमची इच्छा आहे, अपेक्षा आहे आणि तुमच्या मनातील आनंदाच्या त्या उत्साहासाठी प्रयत्न करत राहा, कारण प्रयत्न सफलतेत परिवर्तित केल्या जाणार आहेत. देव म्हणतात, बाळा, या चोवीस तासात चमत्कार घडू शकतात. फक्त तुझा विश्वास माझ्यावर हवा की मी ते चमत्कार घडवून आणू शकतो. तुला काहीही शिकण्याची आवश्यकता वाटत नाही, हे चुकीचे आहे. जीवन सुरू आहे तेव्हा शिकणेही सुरू ठेवा. कधीकधी तुम्हाला असे वाटते की बस आता मी इथे थांबावे आणि मी यापुढे काहीही न शिकावे, कारण मी परिपूर्ण आहे. पण बाळा, शिक्षण घेणे ते फक्त पुस्तकी ज्ञान नसून तुझ्यासाठी प्रत्येक क्षणाला या जीवनात काहीतरी शिकण्यासारखे आहे. जर तुम्ही शिकत राहिलात तर अधिकाधिक प्रगती करण्यास उत्साह, आनंद वाढू लागेल. तुम्हीही जर काही प्रयत्न करत आहात, काही यश तुम्हाला मिळावे म्हणून तुम्ही साध्य करण्यासाठी काही प्रयत्न कराल तर मी तुम्हाला भरभरून यश प्रदान करेल. कधीकधी पाहणाऱ्यांना असे वाटते की तुम्ही फक्त शिकत आहात, पण तुम्ही त्या शिक्षणासोबत काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न देखील करत आहात. कोण तुम्हाला नाव ठेवतो आणि कोण तुमच्या पुढे जाऊ इच्छितो हे सर्व काही मला माहीत आहे. मी तुमचा परमात्मा आहे. तुमच्या मनातील खोल विचारांनासुद्धा मी जाणतो, भावनांनासुद्धा मी जाणतो आणि त्याच जपण्यासाठी मी तुम्हाला आशीर्वादाने भरण्यासाठी आलो आहे. तेव्हा जीवनातील खरे सौंदर्य उलगडेल. आपण सर्वजण कोणत्या तरी प्रवासात आहोत. जर तुम्ही हे स्वीकार केले तर तुमचा हा प्रवास अगदी सहज आणि शांततेने पार पडेल. कधीकधी उद्विग्नता येते, काही चिंता वाटतात, कारण त्या निरंतर तुमच्या मनाला भेडसावतात. पण चिंता करू नका, कारण पुढील पावलावर तुमच्यासाठी परमेश्वर भगवंत काय ठेवत आहे हे तुम्हाला माहीत नाही. पण मी परमेश्वर आहे, मी भगवंत आहे. मला माहीत आहे की तुम्ही धाडसाने पुढे जावे आणि भगवंताचे स्मरण करून तुम्ही एक एक पाऊल पुढे टाकावे. जेव्हा तुम्ही तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी भरारी घेण्यासाठी तयार होत आहात तेव्हा जाणून घ्या की निश्चितच तुमचा विजय कुठेतरी लिहिला जात आहे. तो जरी आज तुम्हाला दिसत नसला तरी तो मी लिहित आहे. बाळा, माझ्यापासून तू वेगळा नाही. तू माझा एक प्रिय बाळ आहेस. बाळा, तुला फसवणाऱ्यांना, तुला धोका देणाऱ्यांना मी पाहणार आहे. कधीकधी तुमचेच नाते तुम्हाला खूप काही त्रास देऊ इच्छितात, तुम्हाला मागे ठेवू इच्छितात, तुमच्यावर काहीतरी असे आरोप करू इच्छितात ज्यामुळे तुम्ही दुखावल्या जाता, तुमचे मन दुखावल्या जाते. पण ते तसे न करता मी तुम्हाला आशीर्वादाने भरतो हे लक्षात ठेवा. तुमची ऊर्जा वाढवणारा हा संदेश तुम्ही ज्या क्षणाला ऐकत असाल तेव्हा माझी सुरक्षा कवच मी तुम्हाला प्रदान करतो. तुमच्या उंचीवर नेण्यासाठी मी सतत तुमच्या सांभाळ करतो आणि तुमच्यासोबत चालतो. इतरांना अपेक्षेनुसार जाणे जाऊ द्या, कारण त्यांना त्या मार्गाने जायचे आहे, पण तुम्ही तुमच्या मार्गाने पुढे चालत राहा. शांतता धरा, कारण सर्व काही मिळणार आहे. विचार करणारे थकतील, तुम्हाला नाव ठेवणारे थकतील आणि तुम्ही मात्र पुढे जाल, कारण तुम्ही देवाचे नामस्मरण करून आपला पाय उचलला आहे.
आता तो कधीही माघारी घेऊ नका, कारण तुमच्या प्रयत्नांना यश देणारा देव तुमच्यासोबत आहे. तुमचा दृष्टिकोन बदला, तुमची जागरूकता आणि तुमच्यासाठी एक नवीन वाट तयार केल्या जात आहे, जिथे तुम्ही पूर्णपणे सुरक्षित असाल. खरं तर तुमच्यासाठी असे मार्ग निघण्याचे कारणही तसेच आहे, कारण देव तुम्हाला साथ देत आहेत. तुम्ही जरी स्वतःला एकटे मानत असाल तरीही एकटे मानणे सोडा, कारण देव तुम्हाला साथ देऊन तुम्हाला पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्ही नक्कीच त्या प्रयत्नांना यशस्वी कराल, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. मला माहीत आहे, ज्या अंधाऱ्या जागा आहेत किंवा तुम्हाला काही त्रासदायक गोष्टी आहेत त्यापासून दूर जायचे आहे. होय, तुम्ही नक्कीच दूर व्हाल, कारण देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, चमत्काराने भरतो आणि तुमच्या जागा उंचावतो. तुम्हाला तुमच्या जीवनात ते हवे आहे, मग त्यासाठी एक प्रयत्न करा, कारण उद्या तुम्हाला असे वाटले पाहिजे नाही की मी प्रयत्न केला नाही, वेळ होती पण मी प्रयत्न केला नाही. बाळा, प्रयत्न करून बघ, यश तुलाच मिळेल. देव म्हणतात, बाळा, तू जी शांतता आतमध्ये शोधत आहेस किंवा इतरत्र शोधत आहेस ती तुझ्यातच दिली आहे. तू ओळख, कारण हा तुझा अनुभव असेल. तू जेव्हा स्वतःशी बोलशील, माझ्याशी बोलशील, तुझे प्रश्न माझ्यासमोर मांडशील, तेव्हा तुला उत्तरेही मिळत जातील. इथून पुढे तुझ्या आयुष्यात खूप काही परिवर्तन घडणार आहे, जे तुझ्या आत्म्याला सहन करावे लागणार आहे. बाळा, मी तुझ्यासाठीच आज इथे उपस्थित आहे. पण तुम्ही तुमच्या कर्मांना सुधारावे, चांगले कर्म निरंतर करावे आणि त्या कर्मांसोबत पुढे जावे, कारण देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, चमत्काराने भरतो. तुमच्यासाठी कितीही कठीण काही गोष्टी वाटत असल्या तरीही त्या दूर केल्या जातील. तुम्ही जर जीवनात आनंद आणि प्रगती पाहू इच्छिता तर देवावर संपूर्ण विश्वास ठेवणे तितकेच आवश्यक आहे. कधीकधी तुम्हाला असे वाटेल की काही गोष्टी आपसूक घडत आहेत. होय, कारण ते देवाचे नियोजन आहे, म्हणूनच त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडत आहेत. कधीकधी तुम्हाला असे वाटेल की काही नकारात्मक लोक माझ्या आजूबाजूला असतात, तर होय, काही लोक आहेत. जर ते तुम्हाला खटकत असतील किंवा तुमच्यासाठी काही त्रास निर्माण करत असतील तर तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणाव दूर करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण मी तुमच्या ऊर्जेला पवित्र बनवतो, तुम्हाला शुद्ध अंतःकरणाने प्रेमाने भरतो आणि तुमची ऊर्जा वाढवतो. जर तुम्ही ही ऊर्जा स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, मला तुमची ऊर्जा हवी आहे असे टाईप कर. लोकांमध्ये जास्त मिसळण्यापेक्षा लोक तुमच्याबद्दल कधीकधी वाईटही विचार करतात, मग नुसतंच त्या विचारांकडे लक्ष देऊ नका, तर त्यातील काही लोक तुमची स्तुतीही करतात.
पण तुम्ही त्या दोन्हीकडे लक्ष न पुरवता फक्त आपल्या कर्मांकडे लक्ष पुरवावे, कारण तुम्ही जे काही कराल त्यात तुम्ही यशस्वी होणार आहात. हा आत्मविश्वास तुमच्यात जागृत करण्यासाठी तुमचा देव आज तुमच्या पुढे आहे. जर तुम्ही काही निर्माण करू इच्छिता तर मी सदैव तुमच्या सोबत आहे. तुम्ही काही कर्म करू इच्छिता तर तुम्ही ते कर्म करत पुढे जा, मी तुम्हाला आशीर्वादाने भरतो. देव म्हणतात, तू जे काही मागत आहेस ते तुला मिळणार आहे. तू माझा भाग्यशाली बाळ आहेस. तुझी निवड मी स्वतः केली आहे. कधीही स्वतःला एकटे मानू नकोस आणि कोण तुला नकारात्मकता पाठवतं त्याकडून दूर हो, त्या विचारांपासून लांब राहा, कारण मी तुझे संरक्षण कवच निर्माण करतो आणि तुला सुरक्षित करतो. प्रामाणिकपणे आपले कर्म करत राहा, कारण यश मोठ्या प्रमाणात तुझ्या मार्गात येत आहे. बाळा, रडू नकोस, घाबरू नकोस, भिवू नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्यासाठी दरवाजे उघडणे होय. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर स्वामींच्या साक्षीने स्वामींना प्रार्थना करा आणि प्रार्थना स्वीकार होईल यावर विश्वास ठेवा. तुम्ही केलेली सध्या परिस्थितीत जी काही प्रार्थना असेल ती स्वामी नक्कीच स्वीकार करोत. स्वामी माऊली तुमच्या आयुष्यात सुख, संपन्नता, आरोग्य आणि आनंद तुम्हाला प्रदान करोत. तुमचा दिवस सुखाने आनंदाने जावो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.